नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरी या गावी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते पांगरी येथील हॉटेल खुमासबाज आहे आणि त्याचबरोबर खुमासबाज किराणा अँड जनरल स्टोअर्स आहे. या खुमासबाजचे सर्वेसर्वा आहे ते सुखदेव गायकवाड. 50 वर्षापूर्वी त्यांनी पांगरी गावामध्ये खुमासबाज हॉटेल सुरू केलं आणि आज ते यशस्वीपणे ते हॉटेल चालवत आहेत. खरं तर खुमासबाज हे नाव त्यांनी का दिलं, त्या पाठीमागचं कारण काय आहे, हे कारण आपण सुखदेव गायकवाड अर्थात भाऊ यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, सर्वप्रथम तुमचं Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आणि तुम्ही हॉटेल व्यवसायाकडे का वळाला?
धन्यवाद. हॉटेल व्यवसायाकडे वळण्याचं कारण, मी 1973 साली हॉटेल चालू केले. त्यावेळेला 72चा दुष्काळ फार मोठा होता आणि नोकरीची आशा, शिक्षण कमी असल्यामुळं नोकरी लागणार नाही हे मला गृहीत होतं, म्हणून मी हॉटेल व्यवसायाकडे वळलो. त्यावेळेला पैसेसुद्धा बघायला मिळत नव्हतं. मला 50 ते 60 रुपये भांडवल होतं. अशा परिस्थितीत मी हॉटेल व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला आणि तेव्हापासून मी आजपर्यंत खेड्यामध्ये बऱ्यानं वाईटानं थोडक्या ह्याच्यामध्ये नाजूक पद्धतीनं हॉटेल अजून पण चालू ठेवलेलं आहे.
भाऊ, तुम्ही हॉटेलला खुमासबाज हे नाव का दिलं?
तर हॉटेलला खुमासबाज नाव ठेवायला कारण हॉटेलचं आणि चवीचं हे जवळचं नातं आहे आणि माणसाला आकर्षक उत्कृष्ट असं वाटावं असं ह्या पद्धतीने मी हॉटेल खुमासबाज नाव ठेवलं.
भाऊ, एक प्रश्न पडतो की तुम्ही नाव खुमासबाज दिलेलं आहे, खरं तर ते ग्रामीण ढंगातील आहे आणि चवीचं नातं आहे. ग्राहकांनी चव हे जर नातं एक आलं तर त्या हॉटेल व्यवसायाला एक प्रगतीकडे पाऊल पडत असतं आणि तेच तुम्ही भविष्याचा विचार करून तुम्ही नाव दिलेलं आहे. पण खुमासबाज नाव दिल्यानंतर एखादी आठवण आहे काय की हे नाव का दिलं किंवा कशा पायी दिलं असं तुम्हाला कोणी विचारलं का, किंवा असा प्रसंग आला का तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा?
हा हॉटेल खुमासबाज मला आठवणीचा शब्द आठवतो की मी लायसन रिन्यूसाठी दहिवडीत कचेरीत गेलो असताना लायसन रिन्यूसाठी तुमचे नायब तहसीलदारनी माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणले, गावाले तुम्ही नाव हॉटेल खुमासबाज कसं ठेवलं? तर ते मी त्यांना सांगितलं, साहेब म्हटलं सांगतो हॉटेल कसं नाव ठेवलं. तर काय लोकांची पद्धतीनं ते नावं ठेवत असतात हॉटेलला की हॉटेल खुमा म्हणजे हॉटेल हनुमान, हॉटेल ज्योतिर्लिंग, हॉटेल ब्रह्मचैतन्य. तर ते माझ्या मनाला थोडंसं खटकलं, म्हणून मी त्या लोकांचं काय मला आवडत नाही. का आवडत नाही याचा अर्थ सांगतो की कोणी म्हणतंय पेटाला प्रत्येकजण आपापली नावं आकर्षक असं ठेवतं, तर माझ्या लायसनवर हनुमान प्रसन्न असं नाव आहे आणि हनुमान प्रसन्न दैवत आहे, दैवताची शक्ती आपल्यावर माया राहिली पाहिजे, अशा पद्धतीने मी हॉटेल खुमासबाज नाव ठेवलं.
भाऊ, तुम्हाला हॉटेल गावातच का टाकण्याची संकल्पना सुचली?
प्रथमतः एक तर आपलं शिक्षण कमी असल्यामुळं नोकरी कुठं लागणार हे गृहीत धरून, नोकरी आपल्याला लागणारच नाही हे गृहीत धरून हॉटेल व्यवसायाकडं वळावं असं मला वाटलं, कारण ती थोड्या पैशामध्ये खेड्यामध्ये चालेल असं माझी अपेक्षा होती. नंतर मी त्यावेळेला चहाचे दर 10 पैसे, स्पेशल 15 पैसे, भजी 15 पैसे अशी त्यावेळची लेवल होती आणि ती लेवल आजपर्यंत सगळ्याला उत्कृष्ट पद्धतीनं चव देऊन आजपर्यंत मी अशी ते संकल्पना टिकवलेली आहे.
म्हणजे 50 वर्षापूर्वीची म्हणजे जे आव्हान होतं तुमच्या पुढं, चालल का नाही, चालल का नाही, पण आजही तुमची ती जी आव्हान होतं ते तुम्ही यशस्वीपणे पेलून आजही तुम्ही त्या हॉटेल व्यवसायाला म्हणजे खुमासबाजला एक नावलौकिक प्राप्त करून दिलेला आहे.
हो, बरोबर आहे. कारण हॉटेल हा धंदा म्हणजे कसं आहे, जास्त कष्टाचा आहे, इन्कम कमी, कारण खेड्यात हॉटेल चालवायचं म्हणजे फार अवघड असतं. पण ह्या चवीमुळं, आकर्षक नावामुळं किंवा माझ्या पद्धतीने जे काय मी लोकांना सेवा दिली, ह्या सेवेमुळं मला आजपर्यंत मी लोकांची चांगली संकल्पना ठेवून टिकून आहे.
भाऊ, एक सांगा की खरं तर तुम्ही हॉटेल व्यवसाय यशस्वीपणे सांभाळलेला आहे. हॉटेल व्यवसाय करीत तुम्ही शेतीशी तुमचा संबंध आलेला आहे, पण ही दुहेरी करत असताना राजकारणाकडे कधी म्हणजे लक्ष दिलंय का किंवा लक्ष असतं का तुमचं?
हो, राजकारणाकडं लक्ष फार कमी होतं, परंतु सगळ्यांनी गाववाल्यांनी सगळ्यांनी उचलून धरून मला सांगितले की नाही भाऊ, तुम्ही उभं राहिलेच पाहिजे आणि त्यांचा सगळ्याचा आशीर्वाद आमचा आहे, तर तुम्ही ह्याच्याप्रमाणे मंडळीला उभं केलं. मी मला व्यवसायातनं होत नसताना तरीसुद्धा मंडळीला उभं केलं आणि लोकांनी प्रतिसाद चांगला देऊन निवडून आणलं आणि आज बी उपसरपंच पहिल्यांदा केलं त्यांना.
माझ्या मंडळीला उपसरपंच म्हणजे द्रौपदाबाई सुखदेव गायकवाड यांना उपसरपंच करून आज माझ्या आयुष्यातला फार मोठा ह्यो आनंद आहे असं माझ्या मनाला मी जाणत असतो.
हो, साधारण तुमच्या खुमासबाज हॉटेलला 50 वर्ष होऊन गेलेले आहे. तर हे खुमासबाज हॉटेलला प्रगतीकडे नेण्यामध्ये अक्षय ग्रामीण भागात सुद्धा आज ते तुम्ही लोकांच्या घराघरापर्यंत नाव पोहोचवलेलं आहे आणि आज ते प्रगतीच्या दिशेने तुम्ही नेलेलं आहे. तर खरं कारण काय आहे रहस्य की हे हॉटेलमध्ये यश येण्यामध्ये?
ह्याला कारण प्रथमतः एकच, हॉटेलमध्ये प्रथमतः स्वच्छता लागते आणि स्वच्छता असल्यामुळं लोकांच्या मनामध्ये आकर्षकपणा वाटतो आणि स्वच्छता असल्यामुळे चविष्ट सगळा माल बनवत असल्यामुळं लोकांचं सगळं मन इकडं वळलेलं असतं. त्यामुळं मला कुठलीही कसलीही आजपर्यंत अडचण आलेली नाही.
भाऊ, हॉटेल व्यवसायाला जोडून तुम्ही अन्य कुठला व्यवसाय सुरू केलेला आहे का?
हा हॉटेल हे कसं आहे, खेड्यामध्ये जास्त चालत नसतं. 1 लिटर अर्धा लिटर फार तर दूध खपणार, त्यामुळं त्याच्यावर विसंबून राहून चालत नाही. म्हणून काय किराणा, जनरल स्टोअर्स असं सगळ्याचा मिळून थोडाफार धंदा चांगल्या पद्धतीनं होत असल्यामुळं मी किराणा हे आजपर्यंत त्याच्याबरोबरच चालू ठेवलेला आहे. त्यामुळं दोन्हीचं संगणपण करून आपलं छोटं कुटुंब पण चांगल्या पद्धतीनं खेड्यामध्ये जगता येते.
50 वर्षापूर्वी भाऊनी खुमासबाज हे हॉटेल सुरू केलेलं आहे आणि त्याच हॉटेलला एक जोड व्यवसाय म्हणून त्यांनी खुमासबाज नावानं किराणा अँड जनरल स्टोअर्स केलेला आहे. भाऊनी या 50 वर्षात दोन्ही व्यवसाय यशस्वीपणे केलेले आहेत आणि हे यशस्वीपणे व्यवसाय करत असताना भाऊनी शेती आणि हॉटेल सांभाळत राजकारणाकडे लक्ष घातलेलं आहे. आज त्यांच्या पत्नी पांगरेगावच्या उपसरपंच म्हणून काम करत आहेत. खरं तर शेती, व्यवसाय आणि राजकारण त्यांनी यशस्वीपणे केलेलं आहे. भाऊंची ही कारकीर्द, जीवन प्रवास खरं तर सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेला आहे. आणि भाऊनी Mandesh Bhushan यूट्यूबला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि भाऊंच्या या यशस्वी व्यवसायाला Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.